श्री दत्त जयंतीनिमित्त चोपड्यात मोठ्या उत्साहात आणि आनंदात श्री दत्त जयंती जन्मोत्सव साजरा करण्यात आलाय. निसर्गरम्य परिसरात असलेल्या श्री दत्त महाराजांच्या मंदिरात सायंकाळी जन्मोत्सव पार पडला. श्री दत्त महाराज मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. श्री दत्त जयंतीनिमित्त जन्मोत्सवात शहरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले. श्री दत्त जयंतीनिमित्त चोपड्यात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, जिल्हा बँक संचालक घनश्याम अग्रवाल यांच्यासह प्रतिष्ठित व्यक्ती तसेच परिसरातील लहान बालकांपासून वयोवृद्ध युवक दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लावत होते. यावेळी त्यांनी संवाद देखील साधलाय, पाहूया.
माझ्या घरासमोरच नवदत्त मंदिर आहे आणि दत्ताची सेवा ही एक अत्यंत उच्च श्रेणीची सेवा आहे. महाराष्ट्राच्या बाहेर देखील दत्त मंदिरं आहेत आणि दत्त स्नेह देणारा, प्रेम देणारा, मानवतेच्या संदर्भातला एक संदेश आपल्याला दत्ताच्या माध्यमातून, दत्ताच्या पाठीमागे गायमाता नेहमी असते, समोर कुत्री असतात. भूतदयाचा संदेश देखील आपल्याला दत्त देवाच्या माध्यमातून मिळतो. असा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्ता दिगंबरा ये रे, सावळ्या मला भेट दे रे, कृपाळू मला भेट दे रे, दयाळू मला भेट दे रे, अशा पद्धतीचा हा देव आहे. आम्ही देवाला प्रार्थना करतो, या शहरात, जळगाव जिल्ह्यात, महाराष्ट्रात एक अत्यंत आनंद असा व्हावा अशी दत्त गुरुजवळ आम्ही प्रार्थना करतो.